मी केंटकी करेक्शन सेंटरमध्ये एका खूप उच्च सुरक्षा असलेल्या तुरुंगात एक कार्यक्रम घेत होतो. एक दिवस जेव्हा मी तिथून बाहेर आलो, एक स्त्री साधारण 30 वय असलेली आणि तिचा नवरा त्या तुरुंगात आहे. तो माझ्या कार्यक्रमात होता. ती माझ्याकडे येते आणि माझा हात धरून म्हणते, तुम्हाला माहिती आहे, माझा नवरा बरं का, त्याचं हृदय सोन्याचं आहे, पण त्याला राग येतो. जेव्हा त्याला राग येतो तेव्हा तो कोणाचा तरी जीव घेतो, नाहीतर त्याचं हृदय सोन्याचं आहे. जीवन म्हणजे हेच आहे. तुम्ही डोक्यापासून पायापर्यंत विषाने भरलेले नाहीत, फक्त थोडंसं विष किती दुःख देतंय, हो की नाही? जर तुम्ही ते काढलं नाही तर ते सतत तुमच्या जीवनाला विषारी बनवेल. आज आपण याबद्दल काहीतरी करूया का?